नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था, नांदेड, महाराष्ट्र. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळा छत्रपती संभाजीनगरमध्ये उत्साहात संपन्न. दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था शाखा छत्रपती संभाजीनगरच्या वतीने भव्य ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळा महारुद्र हनुमान मंदिर, रामनगर, संभाजीनगर येथे संपन्न झाला. सर्वप्रथम संभाजीनगर येथील आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या सदस्यांनी सुंदर अशी शोभायात्रा काढली. यामध्ये साधू संतांच्या वेशभूषेमध्ये अनेक बालकांनी सहभाग घेतला. शोभायात्रेत महिलांनी, पुरुषांनी फुगडीचा आनंद घेऊन शोभायात्रा संपन्न केली. यानंतर उपस्थित सर्व साधकाकडून हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर यांच्या सूचनेनुसार सर्व साधक बंधू भगिनीने माऊलीच्या ज्ञानेश्वरीतील 18व्या अध्यायातील शेवटच्या 51 ओव्याचे सामूहिक पारायण केले. त्यानंतर उपस्थित निवडक साधकांनी पारायणाचा अनुभव व्यक्त केला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक हरिभक्त परमपूज्य संस्थापक सचिव व्यंकटराव महाराज जाधव माळकोटीकर यांनी केले. त्याचबरोबर प्रवीण महाराज पारडीकर यांनी ज्ञानेश्वरी वाचनाचे फलित साधकांना सांगितले. संस्थेचे सल्लागार शिवाजी महाराज पांगरेकर यांनी संस्थेकडून राबविण्यात येणारे विविध उपक्रम सांगितले. यामध्ये पारायण सोहळा आणि संस्थेच्या वतीने पंढरपूर येथे उभारण्यात येणारी धर्मशाळा याबाबत सविस्तर माहिती दिली. यानंतर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर यांनी सर्व साधकांना ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे महत्त्व, ज्ञानेश्वरी वाचण्याचे फायदे, विश्वात श्रेष्ठ ज्ञानेश्वरी अशा विविध विषयावर निरूपण केले. याच प्रसंगी आपल्या संस्थेच्या धर्मशाळेच्या बांधकामासाठी कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित श्री व्यंकटेश गोत्रम साहेब, प्रसिद्ध उद्योजक, यांनी बांधकामासाठी 1 लाख रुपये देणगी संस्थेला दिली. त्यानंतर आम्ही वारकरी परिवार सेवाभाव संस्थेच्या शाखा छत्रपती संभाजीनगर येथील पदगत पदाधिकाऱ्यांनी निवड करण्यात आली. यामध्ये संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष म्हणून श्री उत्तमराव मल्हारे, जिल्हा सचिव श्री बाबासाहेब पाटील, जिल्हा उपाध्यक्ष श्री धोंडीबा कानगुले, जिल्हा संपर्क प्रमुख शिवानंद पाशिवार, प्रसिद्धी प्रमुख बालाजीराव निर्दोडे, मार्गदर्शक व्यंकटेश गोत्रम, ज्येष्ठ सल्लागार माधवराव पदमपेटे, जिल्हा संघटक संदीप ढाकणे आणि समसदस्य म्हणून मुंजाजी साळुंके, अशोक घोडके, भगवानराव विभूते यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सदर कार्यक्रमास साधारण 300 साधक मंडळी उपस्थित होते. विशेष म्हणजे नांदेड येथून श्री बालाजी पाटील पवार, श्री दिलीप बागडे आणि लातूर येथून लातूर जिल्हा संपर्क प्रमुख श्री गोविंद माऊली इबिद्दार यांची विशेष उपस्थिती होती. आम्ही वारकरी परिवारांच्या या स्तुत उपक्रमाचे संपूर्ण संभाजीनगर परिसरामध्ये कौतुक होत आहे. रामकृष्ण हरी.